नमस्कार, Apurvaaiमध्ये मी अपूर्वा तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण गुढीपाडव्याचे काही उखाणे बघणार आहोत. गुढीपाडवा म्हणजे हिंदू नूतन वर्षाची सुरुवात. अशा ह्या उत्साहाच्या वातावरणाला साजेसे असे काही उखाणे मी तयार केले आहेत, ते आज तुम्हाला ऐकवते. रांगोळी काढली दारी, दिवा लावला देवापाशी. रांगोळी काढली दारी, दिवा लावला देवापाशी. रावांचे नाव घेते गुढीपाडव्या दिवशी. रावांचे नाव घेते गुढीपाडव्या दिवशी. आजच्या मंगलदिनी राम लक्ष्मण सीता परतले अयोध्यापुरी. आजच्या मंगलदिनी राम लक्ष्मण सीता परतले अयोध्यापुरी. राणीचे नाव घेऊन गुढी उभारतो दारी. नूतन वर्षाची चाहूल घेऊन आला गुढीपाडवा. नूतन वर्षाची चाहूल घेऊन आला गुढीपाडवा. माझ्या आणि राणीच्या संसारातला आनंद सदैव वाढावा किंवा माझ्या आणि रावांच्या संसारातला आनंद सदैव वाढावा. गुढीसाठी रेशमी साडी आणि दारात सुंदर रांगोळी. गुढीसाठी रेशमी साडी आणि दारात सुंदर रांगोळी. रावांसाठी आज केली पुरणाची पोळी. रावांसाठी आज केली पुरणाची पोळी. मांगल्याच्या गुढीला घातल्या साखरेच्या गाठी. मांगल्याच्या गुढीला घातल्या साखरेच्या गाठी. राणीचे नाव घेतो खास तुमच्यासाठी. राणीचे नाव घेतो खास तुमच्यासाठी. मांगल्याचं तोरण यशाची गुढी. मांगल्याचं तोरण यशाची गुढी. राणीसोबत जपल्या पूर्वीच्या परंपरागत रूढी. राणीसोबत मी जपल्या पूर्वीच्या परंपरागत रूढी. राम लक्ष्मण सीता त्रिमूर्ती साक्षात. राम लक्ष्मण सीता त्रिमूर्ती साक्षात. रावांचे नाव घेते नीट ठेवा लक्षात. रावांचे नाव घेते नीट ठेवा लक्षात. तर मंडळी, हे होते काही गुढीपाडव्याचे उखाणे. कसे वाटले नक्की कळवा. त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.